You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
बदलापूर येथील चिमुरड्यांवर झालेल्या अत्यंत घृणास्पद अत्याचारांच्या घटनेच्या निषेधार्थ आणि महाराष्ट्रातील महिलांवरील वाढत्या अत्याचारांच्या विरोधात आज महाविकास आघाडी आणि डाव्या पक्षांच्या वतीने मूक निदर्शने करण्याचा निर्णय घेतला होता. आज शेवगाव येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना, उबाठा, काँग्रेस आय पक्षाच्या वतीने येथील आंबेडकर पुतळ्यासमोर तोंडावर काळ्या रंगाची पट्टी बांधून मूक निदर्शने करण्यात आली. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सेक्रेटरी ॲडव्होकेट सुभाष लांडे, जिल्हा सहसेक्रेटरी संजय नांगरे, बबनराव पवार, दत्तात्रय आरे, राम लांडे, अरुण पाटील लांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष हरीश भारदे, बाळासाहेब डाके, राहुल मगरे, शरद सोनवणे, एजाज काजी, संजय गवळी, रमेश ढाकणे, वजीर पठाण, आप्पासाहेब मगर, शिवसेना नेते एकनाथ कुसाळकर, भारत लोहकरे, शिवाजी मडके, काँग्रेस आयचे धनंजय डहाळे, समीर काजी, कचरू मगर, अशा कर्मचारी गीता थोरवे, शीतल थोरवे, सुनेत्रा महाजन, तारामती दिवटे, रत्नमाला क्षीरसागर आदीसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.